आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, 8169486839. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
त्यांना तुम्ही पिंपळवंडी गटामधून विजय झालेला, तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
पहिली प्रतिक्रिया म्हणजे सर्व मतदार, आमदार शरददादा सोनवणे, एकनाथ शिंदे साहेब आणि सर्व कार्यकर्त्यांचा, मग त्यात मी आता नावं घेत नाही कारण असंख्य कार्यकर्ते, सर्व मतदार, सर्वांचे आभार.
सुरुवातीला निष्ठावंत दुरावले होते, नंतर सगळे एकत्र आले, त्याबद्दल काय सांगाल?
हो, आले आले. सर्वांनी मदत केली, त्यामुळेच हा विजय सुखकर झाला.
सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस, नंतर शिवसेना, शिवसेनेत गेल्याचा फायदा?
100% फायदा.
धन्यवाद.